नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो लक्ष्मीपूजनासाठी खास अशी चौरंगाभोवती काढण्यासाठी बॉर्डरची रांगोळी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं 5 बांगड्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला सुरुवातीला इथं 2 टिपके देऊन घ्यायचे आहेत वरती, त्यानंतर खाली देखील 2 देऊन घ्यायचे आहेत. आता या साईडच्या बांगड्यांमध्ये आपल्याला आतमध्ये टिपके देऊन घ्यायचे आहेत मोठे प्रत्येक बांगडीमध्ये. आता आपण बांगड्या या काढून घेऊयात. आता मैत्रिणींनो, मध्ये जे आपण साईडला जे टिपके दिलेले आहेत त्याच्यामध्ये आपण असे एकसारखे असे चौकोन आकारात टिपके देऊन घ्यायचे आहेत. आपला इथं बॉक्स तयार होणार आहे. आता यानंतर याच्यामध्ये आपल्याला परत 2-2 टिपके देऊन घ्यायचे आहेत. हा देखील आपला चौकोनच होणार आहे, पण थोडासा असा वडीच्या आकाराचा होणार आहे तयार. तसंच या पद्धतीनं या बाजूला मी करून घेते. मैत्रिणींनो, सर्व आपले टिपके आता देऊन झालेले आहेत. त्यानंतर आपला सेंटरचा जो चौकोन आहे तो आपण अशा पद्धतीनं पहिले कडेचे 4 टिपके ते ओढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मध्यंतरी आपले ही टिपके आपल्याला आतमध्ये असे ओढून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर इथं पण तसंच करायचं आहे आपल्याला.
अशा पद्धतीने आपल्या टिपके आता ओढून झालेले आहेत. आतमध्ये आपण लाल रंग देऊन घेऊयात. त्यानंतर मध्ये एक पिवळा टिपका, त्यानंतर साईडला थोडा मी निळा रंग भरून घेते दोन्ही बाजूला. त्यानंतर इथं परत साईडला आपण हिरवा रंग देऊन घेऊया. आता यामध्ये परत आपण पिवळ्या रंगाचे सगळीकडे टिपके देऊन घेऊयात. आता आपण इथं पण असे टिपके काढून घेऊयात. ओळीनं आपल्याला टिपके काढून घ्यायचे आहेत. इथं आपण 5 टिपके दिलेले आहेत. त्यानंतर इथं आपल्याला 4 टिपके देऊन घ्यायचे आहेत. तसंच आपण या बाजूलाही 5 टिपके देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं परत 4 टिपके, आणि मध्ये सुद्धा आपल्याला या दोन्हींच्या पेक्षा जास्त ओढून घ्यायचे टिपके किंवा देऊन घ्यायचे टिपके. असं एक एक एक्स्ट्रा देऊन घ्यायचं आहे. आता आपण हे टिपके असे या चमच्याच्या साहाय्याने आपण प्रेस करून घेऊयात. असे आपण प्रेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं आपण हलक्याशा अशा छोट्या छोट्या रेषा ओढून घ्यायचे आणि इथं आपल्याला अशी गोंडे काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने इकडे काढून घेते. तर मैत्रिणींनो, आपल्या इथं रांगोळी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला रांगोळी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.